Subscribe करो पहले। हाँ हाँ जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। लाल कलर का बटन है, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ, दबा दो जल्दी।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
तर स्वागत आहे मित्रांनो Krushna Editor यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड केला नाही काही कारणास्तव. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला फुल कडक एडिटेबल पी एल पी file देणार आहे Election ची. तर तुम्ही व्हिडिओ न स्किप करता बघा, कारण व्हिडिओमध्ये दोन्ही स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्ही तुमच्या फोनमध्ये pixllab ओपन करायचा आहे. pixllab ओपन केल्यानंतर बघू शकता full editable P L P file आहे. यामध्ये तुम्ही सर्व काही टेक्स्ट, फोटो सर्व काही तुमच्या मनाने चेंज करू शकता. जसं की नाव सलीम पटेल याऐवजी तुम्ही तुमच्या उमेदवाराचे देखील नाव टाकू शकता व प्रभाग क्रमांक तुमच्या मनाने चेंज करू शकता. व व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करा. मी आपलं इंस्टाग्राम अकाउंट आहे, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर या अकाउंटला मला मेसेज करा काही व्हिडिओला प्रॉब्लेम आला तर. व्हिडिओ न स्किप करता बघा, कारण व्हिडिओमध्ये दोन्ही स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. जसं की मी तुम्हाला नाव वगैरे सर्व काही एडिटेबल पी एल पी file आहे. दुसरा एखादा फोटो घेऊन दाखवतो. इम्पोर्टवरती क्लिक करायचं आहे व या लेअरला खाली घेऊन यायचं आहे मित्रांनो, बरोबर या फोटोच्या खाली. तर बघू शकता याला व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. या असं बरोबर ॲडजस्ट केल्यानंतर बघू शकता फुल एडिटेबल पी एल पी file आहे. मित्रांनो, व्हिडिओला न स्किप करता बघा, कारण व्हिडिओमध्ये दोन्ही स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तसंच मी तुम्हाला प्रभाग क्रमांक बदलून दाखवतो. पंधरा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या मनाने व तुमच्या बॅनरच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. उमेदवाराचं नाव देखील तुम्ही तुमच्या मनाने चेंज करू शकता. फुल एडिटेबल पी एल पी file आहे मित्रांनो. अशाच फाईल मी तुम्हाला देत राहणार व तुम्ही चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. अशाच नवनवीन पी एल पी फाईल मी तुम्हाला देणार आहे. चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा मित्रांनो.
तर बघू शकता हे नाव आपण घेतलेलं आहे, व्यवस्थित ऍडजस्ट करून घ्यायचं आहे. तसंच मी ऍडजस्ट केलेलं आहे मित्रांनो. फुल एडिटेबल पी एल पी file आहे मित्रांनो. अशाच पी एल पी फाईल मी तुम्हाला देत राहणार. तुम्ही व्हिडिओ स्किप करता बघा, कारण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो व चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.